बटाट्याचे वडे तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवले असतील, पण असे उपवासाचे खुसखुशीत रताळ्याचे वडे बनवलेत का? तर चला आपण बघूया कसे बनवलेत. त्यासाठी इथे तीन ते चार रताळी वाफवून त्याला स्मॅश करून घेतले, वाटीभर भरलेत. आता एक चमचा इथे लाल चटणी टाकून घेतली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे, अर्धा चमचा मी इथे साखर घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून आणि नंतर आपण येथे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. इथे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घातला आहे मी. वड्याला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये मी वरईचं पीठ घालणार आहे. तर इथे एक वाटी पीठ घेतलं आहे. यातलं पीठ मी जेवढं यामध्ये मावेल ना तितकं घालणार आहे. आपण रताळी जेव्हा वाफवतो तेव्हा त्यामध्ये पाण्याचा अंश राहिलेला असतो आणि त्यामुळेच आपल्याला येथे जास्त पाणी घालायचं नाही आहे. लागेल तरच आपल्याला याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. आता मला थोडंसं कोरडं वाटतंय पीठ, म्हणून मी याच्यामध्ये फक्त दोन ते तीन चमचे इतकंच पाणी घालणार आहे. आता एवढंच पाणी घालून आपण हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. इथे जास्त पीठ आपल्याला पातळ करायचं नाही आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. तर या पद्धतीने हे पीठ मी माझं मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवायची काहीच गरज नाही, आपण लगेचच याचे वडे बनवायला घेणार आहोत. वडे बनवण्यासाठी याचे छोटे छोटे आपण गोळे तयार करून घेऊया. सगळ्या पिठाचे आपण गोळे बनवून घेतले तर आपल्याला वडे थापायला पटकन जमतात. आता अशाच प्रकारे सगळे मी गोळे बनवून घेतलेत. एक बटर पेपर घेतलाय आणि त्यावरती हा गोळा घेऊन अशा पद्धतीने हाताने त्याला आपल्याला असं दाबत दाबत बटर पेपर थोडासा असा गोल गोल फिरवत वडा थापून घ्यायचा आहे. बटर पेपर असल्यामुळे वडा खाली चिटकत नाही, व्यवस्थित इथे थापला जातो. बटर पेपर असा गोल गोल फिरवला तर वडा पटकन आपला थापला जातो. वडा येथे माझा तयार करून झाला आहे. पहिला वडा थापायला घेतला की तेल गरम करायला ठेवायचं. त्याच पद्धतीने मी तेल गरम करायला ठेवलं. तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित आहे की नाही हे बघण्यासाठी पिठाचा छोटासा गोळा मी घालून बघितला तर अगदी सहज वरती आलाय, म्हणजे तेल व्यवस्थित आपलं गरम झालंय. आता एक एक करून आपल्याला वडा यामध्ये सोडून घ्यायचा आहे. सोडताना सुद्धा अलगद सोडायचा आहे, नाहीतर तेल आपल्या अंगावर उडू शकतं. आता झाराच्या मदतीने थोडं थोडं तेल या वड्यावरती घालायचं, म्हणजे वडा असा मस्त टम्म फुगला जातो. छान असा रंग बदलेपर्यंत, थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला वडा तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला खालच्या साईडने तळून झाला की वरची साईड आता परत आपल्याला पलटी करायची आहे आणि दोन्ही साईडनी मस्त असा वडा तळून घ्यायचा आहे. बघा इथे अगदी टम्म फुगलाय की नाही वडा, इतका मस्त असा वडा तयार झाला आहे आपला. तर अशाच पद्धतीने सगळे वडे मी तळून घेतले. उपवास आहे तर साबुदाणा आणि बटाटा खायचा आपल्याला कंटाळा आला आहे, तर अशा पद्धतीने रताळ्यापासून तुम्ही वडे नक्कीच बनवू शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच रेसिपीला एखादा लाईक करा, कमेंट करा. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून कोणत्या गावातून पाहताय ते कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.